तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र विशाल सर्वप्रथम पाटील बायोटेक या यूट्यूब चॅनलवरती तर सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात अगोदर तुम्ही हा मिरचीचा प्लॉट पहा. आता सध्याच्या काळात ऑगस्ट महिना संपत आलेला आहे आणि एकंदरीत तुम्ही ह्या प्लॉटचा जर विचार केला आणि आपल्या महाराष्ट्रातील दुसऱ्या प्लॉटचा काही विचार जर केला तर पूर्णपणे जे दुसरे प्लॉट आहेत तर ते आपल्याला रोगाने, व्हायरस रोगाने तिथं पूर्णपणे खराब झालेले पाहायला मिळते. आणि एकंदरीत सध्याच्या काळामध्ये जो मिरचीचा बाजारभाव आहे तर तो आपल्याला आसमान छुलेला तिथं पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्यासोबत एक शेतकरी मित्र आहेत, आपण त्यांची मुलाखत इथं घेण्याचा प्रयत्न करतो. एवढा सुंदर प्लॉट आपल्याला एवढ्या खराब वातावरणामध्ये सुद्धा, आता तुम्ही इथं जर विचार केला तर पाणी सुद्धा इथं सऱ्यामध्ये साठलेलं आहे. नमस्कार दादा, सर्वप्रथम तुमचं नाव, गाव, तालुका ओळख करून द्या तुमची थोडक्यात.
नमस्कार. मी दिनेश रघुनाथ चौधरी, मसावत, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार.
तालुका, जिल्हा. बरोबर. तर हा जो तुम्ही मिरची पिकाचा प्लॉट आहे तर तो केव्हाची लागवड आहे तुमची?
ही 15 जून, 15-16 जून 2 दिवसात केली होती.
15-16 जूनला लागवड केलेली आहे. तुम्ही कोणत्या बियाण्याची निवड केलेली आहे?
ही गौरी.
गौरी बियाणं लावलेलं आहे का? आणि एकंदरीत हे जे दोन ओळीमधलं अंतर आहे तर ते 7 फुटाची, बरोबर.
ही 7 फूटचे आणि एका फुटावर लावणी केली.
म्हणजे हे तुम्ही जे अंतर आहे तर ते थोडं जास्त ठेवण्याच्या पाठीमागचं कारण काय आहे बाबा?
हे ट्रॅक्टर वगैरे चालण्यासाठी.
ट्रॅक्टर वगैरे चालण्यासाठी समजा जे तण वगैरे उगतं त्याच्यावरती चांगल्या प्रकारे नियंत्रण ठेवता येतं.
हां हां हां.
मिरची पिकाचं जे शेड्यूल आहे तर ते कोणाच्या मार्फत तुम्ही फॉलो केलं बाबा? तुम्ही जे नियोजन आहे तर ते कशा पद्धतीने करता?
हे आपले जोडीदार आहेत रुद्र केअरवाले, दिनेश बैसाने करून, ते येतात तिथे विजिटवर.
ओके
गवळी साहेब येतात काही.
ओके. आपले पाटील बायोटेक कंपनीचे गवळी साहेब आहेत, ते येत असतात.
हां, पाटील बायोटेक. हां,
तर आता हे जे दादा तुमचा जो मिरची प्लॉट आहे तर याच्यावरती कुठल्याही प्रकारे जे व्हायरसचे वगैरे लक्षणे आपल्याला पाहायला मिळत नाही, त्याच्या पाठीमागचं काही कारण वगैरे विशेष असं म्हणजे तुम्ही कोणता फवारणी वगैरे केलेली आहे?
फवारणी व्हायरससाठी ती अरेना गोल्ड दिलं होतं त्यांनी ते.
बरोबर. अरेना गोल्ड हे व्हायरस स्टॉप करण्याचं औषध आहे तर त्याचा वापर केला होता, बरोबर.
हां हां हां, ते हो.
त्याचा तुम्हाला काही फायदा जाणवला का?
फायदा म्हणजे की निरोगच आहे ना मिरची, आता काही नाही प्रॉब्लेम त्याला, काहीच नाही.
प्रॉब्लेम मिरचीवरती काहीच नाही राहिला. त्याचं प्रमाण तुम्ही किती वापरलं होतं?
ते प्रतिपंप 50 ग्रॅम.
50 ग्रॅम प्रति 15 लिटरच्या पंपसाठी त्याचं प्रमाण आहे.
हां हां.
आता त्याच्यासोबतच फुटवे वगैरे चांगले होण्यासाठी तुम्ही कशा पद्धतीने व्यवस्थापन करताय, काय आळवणी करताय, त्याच्यासोबत अजून काही टॉनिक वगैरे?
ते अमृत किट होती काही दिली होती त्यांनी.
पाटील बायोटेक कंपनीचे अमृत ड्रिंचिंग किट
हां, अमृत किट होते. हां, त्याच्याने सोडलं होतं ड्रीपने.
तुम्ही किती दिवसाला ड्रिपने सोडता त्याला काही?
ते 2-2 3-3 दिवसांनी देत राहतात काही.
म्हणजे ड्रिपने जे किट आहे तर ते किती दिवसा मिळून सोडता असं?
हां, ते 15 दिवसांनी दिली होती तेव्हा, लावणी केल्यानंतर 15 दिवसांनी.
15-20 दिवसांनी, 15-20 दिवसांनी लागवड केल्यानंतर सोडलं होतं. त्याच्यासोबतच हे जे फुलधारणा फुटवे वाढण्यासाठी तुम्ही कोणत्या पोषकचा, टॉनिकचा वापर करता?
फॉलिबियन टॉनिक होतं ते.
फॉलिबिऑन या टॉनिकचा वापर केलेला आहे तुम्ही फुटवे वगैरे त्याच्यासोबत फ्लावरिंग वगैरे चांगले होण्यासाठी. तर एकंदरीत तुम्ही जे पाटील बायोटेक तंत्रज्ञान आहे आपलं वेगवेगळ्या पिकासाठी आपण वापरतो, आपण जसं केळी, पपया, मिरची, त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो जे काही पिकं आहेत तर त्याच्यासाठी आपलं तंत्रज्ञान वापरत आहोत. तर हे तुम्हाला मिरची पिकातलं तंत्रज्ञान तुम्ही वापरून म्हणजे एक तुमचा मिरची पीक चांगला आहे का सध्याच्या कंडिशनमध्ये?
एक नंबर आहे असं वाटतं मला. पूर्ण प्लॉट पाहिले मी क्षेत्रातले.
आतापर्यंत किती तोडे झाले बरं याचे तरी अंदाजे?
एक झालं आहे, आता दुसरीची करायची होती पण पावसामुळे थांबलो थोडं.
पावसामुळे थांबलेत. आता सध्या सेटिंग आणि जो माल आहे शेतकरी मित्रांनो तर तो बऱ्यापैकी चांगला झालेला आहे. आता तोडीच्याच अवस्थेत आलेला आहे माल. तर हा मित्रांनो इथं माल वगैरे चांगला लागलेला आहे. विशेष म्हणजे गौरी ही व्हरायटी आहे तरी देखील चांगल्या प्रकारे प्लॉट इथं विकसित झालेला आहे मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि निश्चितच इतर जे तुमचे शेतकरी मित्र आहेत तर त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. तर धन्यवाद दादा. धन्यवाद.